नमस्कार, Swarnika Recipes Marathi या चॅनलवर तुम्हा सर्वांचे खूप सारे स्वागत. नमस्कार, या ठिकाणी मी अर्धा किलो दोडके घेतलेले आहेत बघा, आणि दोडके मी स्वच्छ धुवून घेतलेले आहेत. आणि धुताना काय करत आपल्याला असं बोटाने प्रेस करून धुवायचं आहे, म्हणजे याच्या आतमध्ये जे कचरा असेल, काही धूळ बसली असेल बाहेर सारी, ते सगळे निघून जाते. असं अशा प्रकारे धुवून काढायचं पाण्यामध्ये हात घातल्यानंतर. आणि ह्या शिरा ज्या आहेत तुम्हाला काढायचे तुम्ही काढून घ्या, शक्यतो मी नाही काढणार, कारण ह्या शिरांची पण चटणी बनवतात, ती पण छान लागते. पण ह्या शिरा जर भाजीमध्ये असेल तर अजून रस्सी उतरते ह्या भाजीची आणि अजून सुंदर लागते ही भाजी. त्याच्यामुळे मी ह्या शिरा नाही काढणार, अशाच ठेवणार आहे. पण तुम्हाला हवा असल्यास तुम्ही ह्या शिरा काढू शकता. शिरा काढल्याने दोडका जो आहे तो पटकन शिजायला मदत होते, एवढंच फक्त फरक पडतो. शिरा असल्या जरा उशिरा शिजतो आणि शिरा काढल्यास लवकर शिजतो, फक्त हाच फरक आहे याच्यामध्ये. सुरुवातीला आपण काय करूयात, ह्याचे जे हे आहेत दोन्ही साईडचे कोपरे ते कापून घेऊयात. ह्याच्या अगोदर दोन भाग करून घेऊयात. दोन भाग केल्याने काय होतं म्हणजे आपल्याला ते कापायला सोपं जातं, पूर्ण लांब कापायला पटकन नाही जात. मग दोन भाग करून घेऊयात आपण याच्यात. याचं एक कापलं ना की हे बघा असं पटापट पटापट आपण कापू शकतो एकदम इझीमध्ये. आता मी अशा प्रकारे सगळे कापून घेत आहे. तुम्हाला हवा असल्यास तुम्ही त्याचे गोल गोल पण स्लाइस करू शकता, म्हणजे तुम्हाला ज्या आकारामध्ये दोडका कापायचा तुम्ही त्या आकारामध्ये कापून घ्या. हे बघा झाला आहे, कापून घेतला आहे मी छोट्या आकारामध्ये. हे फोडसाठी मी तेल गरम करायला ठेवलेलं आहे, त्याच्यामध्ये मी राई घालून घेत आहे. आता आपली मोहरी तडतडली की आपण कढीपत्ता घालणार आहोत, जिरे घालणार आहोत, बडीशेप घालणार आहे. बडीशेप आवर्जून घाला, बडीशेपने खूप टेस्ट येते. थोडेसे धणे घालत आहे, धणे पण घाला, धण्याने पण खूप छान टेस्ट येते. आणि धणे माहिती नाही पडत आपल्याला, ते तळल्यानंतर खूप त्याची टेस्ट खूप वाढते. आणि तेजपत्ता घालत आहे. सगळे व्यवस्थित ढवळून घेऊया, चांगलं वरती खाली मसाले भाजून घेऊया. ते आपण धणे टाकलेले आहेत, तेजपत्ता टाकल्यामुळे इतकं फोडणीचा मस्त सुगंध येत आहे ना, तुम्ही जेव्हा टाकाल तेव्हा तुम्हाला माहिती पडेल, मस्त सुवास सुटलाय घरामध्ये. आपण फोडणीमध्ये कांदा घालून घेणार आहोत. कांद्याला पण चांगला आपण ब्राऊन कलर येईपर्यंत परतून घेणार आहोत. तुम्ही या पद्धतीने नक्की दोडका बनवा. ज्यांना दोडका आवडणार नाही ना ते पण बघा किती आवडीने खातील, खूप छान लागते भाजी. त्या पद्धतीने नक्की ट्राय करा तुम्ही. आपला कांदा परतेपर्यंत आपण काय करूयात, त्याच्यामध्ये एक टोमॅटो खिसून घेऊयात. तुम्ही मिक्सरमध्ये बारीक करून पण घालू शकता, तुम्हाला हवा असेल तर मिक्सरमध्ये पण बारीक करून घेऊ शकता, पण मी असंच टाकते नेहमी, पटकन होतं आणि झटकन होतं. हे बघा आता मी किसून घेतलेले, याने ना भाजीला रंग फार छान येतो. हे बघा मी ही पेस्ट घेतलेली आहे, अद्रक, लसूण, पुदिना आणि कोथिंबीर या चार वस्तूंची मिळून खलबत्त्यामधून एक पेस्ट केलेली आहे बारीक. ही पण आपण कांद्यासोबत परतून घेऊयात. आणि ही पेस्ट तुम्ही नक्की करा, ह्या पेस्टने ना इतकी चव वाढते ना, टेस्ट जी आहे ती डबलच वाढते. आणि असं म्हणलं तरी चालेल की सगळी जी चव आहे ती ह्या पेस्टमुळेच येते.
आता आपला कांदा परतून झाला, त्यामध्ये आपण थोडीशी हळद घालूयात. हा सुका खोबऱ्याचा खीस आहे, या ठिकाणी मी 2 चमचे घालत आहे. याने आपल्या भाजीला खूप छान तरी येते खोबऱ्याच्या खिसमुळं, कारण हे थोडंसं तेलकट असतात खोबरे ना, सुका खोबरं, त्याच्यामुळे भाजीला आपल्या तेल सुटतं आणि भाजी चव तर वाढतेच, पण भाजीला एक तरी पण येते, एक तवंग असतो तेलाचा तो पण येतो. ही काश्मीरी लाल मिर्च पावडर आहे, याने भाजीला अजून छान कलर येणार आपल्या. ही धना पावडर आहे, हा घरगुती काळा मसाला आहे, थोडंसं मीठ घालत आहे. आता याच्यामध्ये आपण हे सगळे मसाले टाकून घेणार आहोत. तिखट तुम्ही तुमच्या आवडीने टाका, कमी जास्त. मसाले तेलामध्ये भाजल्याने काय ना मसाल्यांना एक तेल सुटतं. या ठिकाणी तुम्ही शेंगदाण्याचं कूट पण टाकू शकता. आणि आता ही प्युरी टाकून देणार आपण टोमॅटोची केलेली. छान पुन्हा परतून घेणार आहोत मसाल्यांसोबत. थोडीशी कसुरी मेथी घालत आहे, 1 चमचा तूप घालत आहे आणि छान असे परतून घेऊयात. आता सगळ्यात महत्त्वाचं काम म्हणजे आपण बारीक चिरलेला दोडका याच्यामध्ये घालून घेणार आहोत. आणि आता हे सगळं दोडक्यामध्ये मसाले आपण सगळे लावून घेऊयात, असं मस्तपैकी हलवून घेऊयात वरती खाली करून. मी या ठिकाणी घरगुती काळा मसाला वापरल्यामुळे मी बाहेरचा मसाला नाही वापरलेला, पण तुम्हाला हवा असला तुम्ही गरम मसाला याच्यामध्ये टाकू शकता. सगळ्यांकडे घरगुती मसाला असतोच आपला काही ना काही, आणि त्याला एक चव असतेच, त्याच्यामुळे मी बाहेरचे मसाले नाही वापरू शक्यतो. काळा मसाला असेल की एक आपली जी टेस्ट असते भाजीची ती आपल्याला मिळून जाते. आता आपले छानपैकी परतून झालेले. तुम्हाला जर हवा असेल तुम्ही याच्यावरती झाकण घालून सुकी भाजी वाफेवरती शिजवू शकता, आणि जर पाणी हवं असेल तर गरम पाणी आपण याच्यामध्ये घालणार आहोत. तुम्हाला हवं असल्यास तुम्ही झाकण घालून याच्यावर वाफे पण शिजवू शकता, पण मी त्यामध्ये पाणी घालत आहे गरम करून. तर पाणी टाकल्यानंतर आपण त्याला व्यवस्थित हलवून घेऊयात. तुम्हाला लागेल तर तुम्ही पाणी कमी जास्त करू शकता आणि तुम्हाला म्हणल्याप्रमाणे तुम्ही वाफेवर शिजवू शकता. गरम पाणी घातल्याने काय आहे ना, भाजीची जी तर्री असते ना ती अजून उठून येते, म्हणजे गार पाण्यामध्ये तर्री नाही एवढी जास्त, गरम पाणी घातल्याने अजून तर्री जास्त वाढते आणि भाजी दिसायला सुंदर दिसते. भाजी दिसायला सुंदर आणि खायला चविष्ट असली म्हणजे कसं जेवणाचा आपल्या बेतच होऊन जातो. हे बघा आताच त्याला तेल यायला लागलं आहे, बघू शकता तुम्ही. अजून तर भाजी आपली शिजायची आहे, आताच वरती तेल येत आहे. तर आपण काय करूया, झाकण घालून त्याला एक 10 मिनिटं शिजवून घेऊयात. बघूयात आपण, बघू शकता कसा मस्त कलर आलेला आहे आपल्या भाजीला. याच्यामध्ये मी अर्धा लिंबू पिळत आहे. लिंबू हे पूर्णपणे ऑप्शन आहे बरं का, तुम्हाला जर नसेल टाकायला तुम्ही नका टाकू, पण टाकल्यास अजून चव वाढेल. आणि सगळ्यात लास्ट आता कोथिंबीर घालून घेऊयात.
तुम्हाला जर भाजीला खूप सारी तर्री हवी असेल ना तर काय करायचं, गॅस बंद करायचा आणि झाकण घालून तसंच एक 10 मिनटं ठेवून द्यायचं आणि मग नंतर झाकण खोलायचं. मग तुम्हाला दिसेल काय भाजीला तर्री आलेली असेल आपल्याला. पण 10 मिनटं तुम्हाला आहे ना गॅस बंद करून ठेवावं लागेल. हे बघा, पाहू शकता तुम्ही आपल्या भाजीला किती छान तर्री आलेली आहे. आणि तर्री जेव्हा येते, जेव्हा आपण गॅस बंद करून 10 मिनटं झाकण घालून ठेवतो तेव्हा ही तर्री आपल्या भाजीला येते आहे. चॅनलला अजून सबस्क्राईब नसेल केलं तर सबस्क्राईब करून घ्या आणि बेल आयकॉनचं बटनही प्रेस करा. हे बघा, आपली दोडक्याची भाजी तयार आहे. ज्यांना दोडका आवडत नाही तेही आवडीने खातील अशी दोडक्याची भाजी आपली झालेली आहे. आणि तुम्हाला ही माझी रेसिपी कशी वाटली, आवडल्यास चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब जरूर करा. चला तर आपण भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत खात राहा, स्वस्त राहा आणि मस्त राहा. Thank you, धन्यवाद.